आपला दुधाचा टेम्पो आला, चालला बघा टेम्पो. 6 वाजून 47 मिनटं झालेली आहेत. आपलं सगळं काम क्लिअर झालं आहे बरं का. सकाळी सूर्यनारायण आले तर फ्रेश वातावरण आहे. मित्रांनो, सकाळचे 6:47, अजून पण 6:47 झालेले आहेत. आपल्या दुधाचा टेम्पो दारात येतो. बघा, आपल्या गायांचा नाश्ता चाललेला आहे. फुलंच ह्याला जास्त लागत नाही. मी फार वाट पाहते, एक दोन एक दोन असेच केव्हा तरी याला फुलं लागतात. ही माझ्या जास्त आवडतीची फुलं आहेत. बाकी आपला सगळा पूर्ण बाग फुलांनी बहरून जाणार आहे. दसऱ्या दिवाळीपर्यंत भरपूर झेंडू येणार आहेत आपल्याला. शुभ्रा, घुंगरू, श्यामा सकाळी सकाळी चाललेलं आहे यांचं खाणं पिणं. आल्या पहा, यांना पण सोडलेलं आहे, या मैत्रिणींना पण सोडलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई, आपला ब्रुनो बघा, टेम्पो दुसरीकडे जाऊन देत नाही, त्याला वाटतं फक्त आपल्याकडेच टेम्पो यावा दुधाचा. मित्रांनो, आपलं सकाळी सकाळी सर्व पूजा पाठ सर्व झालेलं आहे बरं का. आपलं काहीच काम नाही राहिलेलं घरामध्ये. आता चहा ठेवलेला आहे मी आतमध्ये आणि सडा रांगोळी सगळं झालेलं आहे. आज आपली हरताळका आहे. तुम्हा सर्वांना हरताळकेच्या खूप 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 शुभेच्छा. माझ्या रणरागिणी मैत्रिणी घर सांभाळून नोकरी करतात, घर सांभाळून शेतीवाडी करतात, सर्व काम करतात, त्या सर्वांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा हरताळकेच्या. हो, तिकडे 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 लांब, इकडे घाण करू नका. पहा ना, जसं मला जमेल तसं मी अंगणामध्ये रोज सडा शिंपडते. मला पहाटे दिसलं नाही ना, इकडे थोडं थोडं असं राहतं बरं का, आणि इकडे काय राहिलं नाही आहे. पातळ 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 आपला सडा टाकते मी, 3-4 बादल्या लागतात असं एवढं एवढं तुळशीच्या माग. आता मी हे वृंदावन पण जरा सारून घेते शेण टाकून. काय ते मला सारवायलाच जमत नाही, मला विचारच करावा लागतो. सारवायचा कधी वेळच नाही आली आजपर्यंत. मी तेवढं सांगते प्लॅस्टर करायला, पण ते आमचं तुळशी वृंदावन आहे, ते कधी येते काय माहिती. ब्रुनोची मस्ती पा किती बेशी, त्याच्या पायाला किती चिखल लागलाय. मी फक्त ओरडले बेडरूममध्ये नको जाऊ, तर हे बघा ह्याने कसं लगे फडाफडी करतो बघा कपडे. असं ब्रुनो वैताग होतो. हे बघा ब्रुनोचा किती माती बघा त्याच्या पायाची. ब्रुनो, मला हे फूल फार आवडतं, फार म्हणजे फार हे फूल मला आवडतं, माझ्या आवडीचं फूल आहे हे. फूल मला फार आवडतं आणि ह्याचं एकच रूप आहे. गेल्या वर्षी आणलेलं मी दसऱ्या दिवाळीमध्ये, पण ते आलं नाही. पण ह्याला पावसाचं पाणी पडल्यामुळे हे किती बहरलं आहे बघा, चॉकलेटी आणि पिवळं कॉम्बिनेशन किती भारी वाटतंय.
हरताळकीची पूजा वगैरे केली, मशीनची वाट बघत होतो. आता मशीन आली, चाललो आता आपण तिकडे मशीनकडे उडीद करायला. हे पहा, मी घमिले चालवलेत. एका एका मशीनला घमिले लागले नाही, ह्या मशीनला असं गोणी लावावं लागले, तर ह्या मशीनला काय माहिती, तर कळतंच आहे आपल्याला तिथं गेल्यावर. पहा शेतकरी पार रस्ताच उकरला बघा. आमच्याकडे अशी दुर्दशा होती बघा, पूर्ण रस्ताच उकरला, पूर्ण रानात खडी खडी झाली की नाही, असं रस्त्यापर्यंत नांगरतात बघा. रस्ताच नाही बाई ठेवला ह्यांनी, पूर्ण हे खडी उकरलेली आहे बघा. किती पण शेती असली तरी ह्या लोकांना सगळ्यांना कमीच पडते. हा पहा इकडचा पण रस्ता बघा, आहे का नाही रस्त्यावर आलेलं नांगरट. हे बघा कुठं आहे रस्त्याच्या खाली आहे का चार बोटं तरी जमीन राहिली का बघा रस्त्याच्याकडं. एखाद्या मोठी जर गाडी आली आणि ती जर पलटी झाली तर काय करायचं सांगा. असं ह्याने इकडून आल्या. आणि हे बघा आमची ही शेती बघा, आमच्या पलीकडे बघा अजून चाऱ्या नाही बुजलेल्या रस्त्या झालेल्या, कुठपर्यंत आहे बघा पलीकडं. आणि ह्या साईडचं बघा पूर्ण रस्त्यावरच आलेलं हे, एक पाटा रान काढले सगळं उकरून उकरून. हे बघा हे आपले शेत आहे बघा, हे हे बघा हे आपलं उडीद आहे. खाली बघा आपली गाडी लागली तिकडे झाडाकडे. हे बघा हे आपलं आहे. आता बघा हे किती लांब आहे, हे बघा इकडे खाली कुठपर्यंत आहे हे. हा आणि इकडे बघा तुम्ही पूर्व दिशेच्या साईडला ठेवलंच नाही त्यांनी असं काय, झाड सुद्धा वाळून टाकलंय पार, की ते मध्ये येतं म्हणून कोरायला येत नाही, तेवढं तेवढा तुकडं हे होतंय म्हणून साठी. इतकी विचित्र माणसं आहेत ना, इकडं पडीत ठेवतील पण बांधासाठी अरे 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 बांध करून करून बेजार आहे आम्हाला तर ना. चारी बाजूला तशीच आहेत दलिंदर लोक लागलेली, बांध म्हणून ठेवत नाही बाय कसला. आणि नाही बरं का, असं नाही की त्यांना लयच सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, कुठे तर कुठे तर परमेश्वर त्यांना जाणीव करून देतो, पण ते जाणीव त्यांना नको आहे, ते त्यांना काहीच फरक पडत नाही. चार बोटं इकडूनही सोडावा, चार बोटं तिकडूनही सोडावा, कारण का मोठ्या मोठ्या बांध ताली टाकल्या, दोन्हीच्या साईडनी माती लागलेली असते तालीला, मग का म्हणून कोरायचं. एकच आम्ही तर एवढ्या वर्ष तिकडेच होतो, 20-25 वर्ष, आमच्या तर कुठल्याच बांध ठेवलं नाही लोकांनी, मनानेच ताली पण टाकल्या आणि काढून घेतल्या. आली बघा आपल्याकडे मशीन, आपला हा उडीद आली बघा व्हिडिओ मशीन. व्हिडिओज काढायला आता कोणी नाही आहे आपला, तर आम्ही असं पटापट पटापट इकडून टाकू.
वाजून 14 मिनटं झाले. एकदाशी उडीद आपला, माणसं कमी होती, असा आपला उडीद झाला बघा. तो आता हा सगळा राडा काढायचा. आत्ता वाजले 12:15 वाजून गेले. 10:15ला मशीन आली, 12 वाजून 9 मिनिटांनी मशीन बंद झाली. आता इथं लांडगा आलेला बरं का. आम्ही त्या बघितलं शेळी कुठे, शेळी कुठे, लांडगा दिसला आम्हाला. आणि मी सगळीकडे शेळी शोधली तर लांडगा मला वाटतं शेळीने लांडग्याला धडक दिली. हे हिच्या चांगलंच गळ्याला धरलंय बघा इथं मानाला, आणि हिच्या तोंडाला पण लागले थोडंसं इथं. पण शेळीचा चांगला गळा धरलाय. पण आता तिला पाणी बिणी पाजले आम्ही. गाभण शेळी आहे, पहिल्यांदाच लांडगा बघितला मी जवळनं.
मानाला नाही ना लागलं?
नाही, थोडासा दात लागलाय मानाला तिला. ती पडलीच होती एकदम, मीच तिला उठवलं, उठ म्हणलं उठ. हे बघा दात लागलाय ना चांगलंच त्याने धरलं.
लांडगा आलता.
ती चालली बघा आता मनाने. बरं झालं बाई, गाभण शेळी आहे. आपली हरताळका पहा. पहा, रात्रीचे 11:15 वाजत आलेले. आता आमचं मखराचं काम झालेलं आहे. आपले बाप्पा येणार आहेत, लाडके बाप्पा. बाप्पाची तयारी, जोरदार तयारी. साधी सिंपल आहे आपलं. आणि आपल्या महालक्ष्मी आपण वरतीच बसणार आहे. आणखीन वरती पण, आणखीन इकडे पण आपल्याला झाकायचं आहे अजून. इकडे पण खाली आपल्याला कवर वगैरे करायचं राहिलेलं आहे. आणि आणखीन बराच खेळ मांडायचा राहिलेला आहे आपल्याला, शो बराच करायचा राहिला आहे. हे पहा घरटी वगैरे चिमण्यांचे, अजून बरंच काही आता आपण आता नाही करायचं आता आपण. मित्रांनो, मखराची तयारी, मखर तयारी चालू आहे. आज उपवास आहे हरताळका, सो मखरची तयारी चालू आहे आपली. ह्या घरामध्ये समोरच केलेलं आहे. तुम्हाला उद्या आपले बाप्पा येणार आहेत, आपण आणून ठेवले, आज आणलेले आहेत. तर मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे मनपूर्वक धन्यवाद. आणि पहिल्यांदा माझा चॅनल पाहताय, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि मी तुमची मीराताई रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.